हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर काय म्हणताय, झालं का स्वयंपाक पाणी? हे बघा, आमचं चाललंय स्वयंपाक. आज स्वयंपाकात बघा काय चाललंय आमचं. दालबाटीचा बेत आहे. आता बाट्या उकळताय, तर आज दालबाटी बनवणार आहे मी. तर हे बघा, आता हा दालबाटी बनवणार आहे. कुकर झाला आहे तिथे, वरण भाताचा कुकर झाला आहे आणि दालबाटी आणि थोडंसं काहीतरी भाजी बनवणार आहे. तर इथे चालली भाजी निवडणं. हे बघा, गवारीची भाजी निवडली आहे, निवडून वगैरे झाली. मी पण निवडली, तनुच्या पप्पांनी निवडली. हिमांशू इथे झोपला, हिमांशूचं काम काही नाही आहे. आणि तनिष्का बघतीये मोबाईल. तर बघा मित्रांनो, आमच्या इथे पाऊस येत आहे. तुमच्याकडे आहे? कोणत्या कोणत्या गावाला पाऊस आहे, कोणाकोणाकडे आहे? तर पाऊस पडल्यावर जरा तेलकट चमचमीत थोडंसं खाऊ वाटतंय. तर आता ही मस्तपैकी दालबाटी खायची गरमागरम. तुम्ही लोक बनवतच असेल. तर हे बघा, आमच्या इथे चाललंय दालबाटीचा बेत. हे बघा, ही बाटी उकळून झाली आहे आणि एवढी उकळती आहे. आणि बाकीचं चाललंय आपलं हळूहळू. भाजीला गेलती, पाऊस पडत होता, म्हटलं भाजी आणा. शिमला मिरची आणली, कारले आणि गवार. आता डब्याला तर भाजी लागतीच. एवढ्या तीन भाज्या आणल्या. भाज्या पण खूप महाग झाल्या. आणि ही मटकी पण भिजवलेली आहे. मटकी मोड आणायला, बघा आमची तनिष्का मटकीला मोड आणायला ठेवले आहे. तर आमची तनिष्का बघा कसली वरडती, नुसतं मोबाईल लागतो, नुसतं तिला धरून हाना वाटते. खूप कालवा करते ती.